वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर कापूस वाडगाव परिसरामध्ये ढगफुटी दृश्य, शेतकऱ्याचे पीक गेले वाहून, शेतकऱ्यावर येणार उपासमारीची वेळ. वैजापूर कापूस वाडगाव परिसरामध्ये ढगफुटी दृश्य, शेतकऱ्याचे पीक वाहून गेले आणि शेतकऱ्यावर येणार लाखोंचे नुकसान. कापूस वाडगावमध्ये शेतकरी शिवाजी सुदाम रक्ताटे यांच्या शेतात गुडघ्या एवढे पाणी साचल्यामुळे सोयाबीनच्या पिकाचे नुकसान. त्यांनी शासनाकडे विनंती केली आहे की लवकरात लवकर पंचनामे करावे व आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा, नाहीतर शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ येईल. कारण शेतातील पीक वाहून गेले, जे आहे त्यात गुडघा एवढे पाणी आहे, तर पीक येणार कसे? शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास जणू काही हिसकावून घेतला आहे. शेतकऱ्याने आपल्या शेतात एकच टाहो फोडलाय. हे आमच्यावर आलेलं आसमानी संकट आहे आणि या पिकाचं आम्ही करायचं काय, असा विचार शेतकरी करतोय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाने घेतली दखल. या शेतकऱ्याला न्याय मिळेल का? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
माझं नाव गणपत काळे. मी रात्री 3 वाजेपासून इथं थांबलेलो आहे. खूप पाऊस झालेला आहे आमच्या ह्या वैजापूर तालुक्यामध्ये आणि आता मला कांदे घेऊन जाता येईना मार्केटला. खूप पूर परिस्थिती निर्माण झालेली इथं. तुम्ही बघू शकता इथं किती पाणी आलेलं आहे वड्याला. आता मार्केटला जायचं कसं आम्ही? काय?
आज लाडगाव पंचक्रोशीमध्ये ढगफुटी दृश्य पाऊस झाला. या पीक पावसामुळे शेतकऱ्याच्या अतोनात नुकसान झालेले आहे. हे शेतकरी आमचे गणेश भाऊ रात्री 3 वाजेपासून इकडं उभे आहे, पण त्यांचा ट्रॅक्टर जाण्यासाठी जागा नाही आहे. हो, इकडं हे दाखवा रामेश्वर भाऊ, तेव्हा इथं ऊसाचं मकात कसं पाणी साचलेलं आहे. शेतकऱ्याच्या अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने ताबडतोब लाडगाव व पंचक्रोशी व तालुक्यातील सर्व नागरिकास
पंचनामे पंचनामे
पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी सर्व शेतकरी करीत आहे. आज रात्री लाडगाव व पंचक्रोशीमध्ये ढगफुटी दृश्य पाऊस झाला. या पिकामध्ये, माझ्या पिकामध्ये आता सध्या गुडघाभर पाणी आहे. हे पहा, इथं मी पीक लावलेलं होतं, इथं तर काही दिसत नाही आहे. हे सोयाबीनमध्ये इतकं पाणी आहे. अशी परिस्थिती सगळ्या ठिकाणी आहे. हे मक्का वगैरे सगळं जे सर्वांचं आहे, हे सगळं पाण्याखाली गेलेलं आहे, आतून आत नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने ताबडतोब पंचनामे करून मदत द्यावी अशी विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.